आपला पाठ चालू आहे सूर्यमाले संदर्भात. तर सूर्यमालेच्या केंद्रस्थानी कोण आहे? सूर्य. आणि त्याच्या सभोवताली जर पाहिलं आपण तर जवळपास किती ग्रह? 8 ग्रह जे आहेत हे विशिष्ट कक्षेमध्ये फिरत असतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही 4 ग्रहांची माहिती पाहिली, बरोबर? सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता होता? बुध. बुध नंतर कोणता होता? शुक्र, जो की सर्वात तप्त ग्रह आहे नाही, सर्वात तेजस्वी ग्रह म्हणलो होतो आपण त्याला. त्यानंतर असते पृथ्वी, ज्या पृथ्वीवर आपण राहतो आणि जिथे जीवसृष्टी आढळते, हे ना, असणारा एकमेव ग्रह. त्यानंतर आपण चौथा ग्रह अभ्यासला होता मंगळ. आणि आपण पाहिलं होतं की तेथील जी माती आहे त्या मातीमध्ये कशाचं प्रमाण जास्त असतं? लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळं तो जो ग्रह आहे हा कोणत्या रंगाचा दिसतो? लाल रंगाचा. आता सूर्यमालेमध्ये पाचव्या क्रमांकाचा जो ग्रह आहे त्या ग्रहाचं नाव आहे गुरु ग्रह. आणि लक्षात ठेवायचं की गुरु ग्रहाचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सूर्यमालेतील जो सर्वात मोठा ग्रह आहे तो ग्रह कोणता आहे? गुरु ग्रह. आता आपण पाहिलं होतं सूर्यामध्ये किती पृथ्वी सामावू शकतील? 13 लाख. आणि जर आपण गुरुची तुलना पृथ्वीसोबत केली तर गुरु ग्रह जे आहे ना त्यामध्ये जवळपास 1397 पृथ्वी गोल सहज मावतील इतका मोठा आकार कोणत्या ग्रहाचा आहे? गुरु ग्रहाचा. मग तुला लक्षात आली की पृथ्वी आणि गुरुग्रह या दोन्ही ग्रहांची जर आपण तुलना केली तर गुरुचा आकार एवढा मोठा आहे, एक तर तो सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह आहे आणि गुरुमध्ये 1397 पृथ्वी मावतील एवढा मोठा तो ग्रह आहे. आता गुरुग्रहाचं आणखीन एक वैशिष्ट्य जर पाहिलं आपण तर आकाराने जरी तो प्रचंड असेल मात्र त्याचा वेग सुद्धा, स्वतःभोवती फिरण्याचा वेग जो आहे तो सुद्धा कसा आहे? प्रचंड आहे, खूप जास्त आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस आपल्याला काय वाटतं की एखाद्या ग्रहाचा आकार फार मोठा असेल तर त्याची स्वतःभोवती फिरण्याची गती कशी असेल? कमी असेल. आता स्वतःभोवती फिरणे याला काय म्हणतो आपण? परिवलन. तर गुरुग्रहाबद्दल लक्षात ठेवायचं की आकाराने जरी तो प्रचंड असेल पण स्वतःभोवती त्याचा वेग सुद्धा फार जास्त आहे, म्हणजे फार वेगाने तो परिवलन करू शकतो.
गुरुचं पुढचं वैशिष्ट्य आहे की गुरुग्रहावर सतत काय निर्माण होतात? वादळे निर्माण होतात. आणि याच कारणामुळं हा जो गुरुग्रह आहे या गुरुग्रहाला काय म्हणतात? वादळी ग्रह म्हणतात. अशा पद्धतीची ही काही गुरूंची वैशिष्ट्य आहे. गुरु म्हणजे गुरुग्रहाची, आहे की नाही? तर काही वैशिष्ट्य आपण जी पाहिली ती मी पुन्हा एकदा सांगतो. एक तर सूर्यमालेतला सर्वात मोठा ग्रह आहे. त्यानंतर त्यामध्ये 1397 पृथ्वी मावतील इतका मोठा आकार गुरुग्रहाचा आहे. त्यानंतर आकार जरी प्रचंड असेल मात्र फार वेगाने जो आहे हा फिरत असतो आणि गुरुग्रह जे आहे त्याच्यावर प्रचंड वादळे निर्माण होत असल्यामुळं त्याला आपण वादळी ग्रह असं म्हणायचं. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा जो ग्रह आहे तो आहे शनी. आता शनी ग्रह सूर्यमालेमध्ये आपण सहज ओळखतो कारण त्याच्या भोवताली काय आहे? कडा, कडा किंवा कडी असणारा हा ग्रह आहे. आता सूर्यमालेनंतर सूर्यमालेमध्ये जर पाहिलं आपण तर सहाव्या क्रमांकाचा जो ग्रह आहे, ओके, आणि गुरुग्रहानंतर जर सूर्यमालेमध्ये सर्वात मोठा ग्रह कोणता असेल तर तो आहे शनी. म्हणजे जर तुम्हाला असं विचारलं की सूर्यमालेमध्ये सर्वात मोठा ग्रह कोणता तर तो कोणता आहे? गुरु. आणि सूर्यमालेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा ग्रह कोणता तर तो कोणता आहे? शनी. फरक आला लक्षात दोघांतला फरक? आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की या ग्रहाच्या भोवती जर पाहिलं आपण तर कडी असल्यामुळं निश्चितच आपण त्या ग्रहाला काय करू शकतो? सहज ओळखू शकतो. आता जेव्हा की आपण सूर्यमालेमधला दुसऱ्या क्रमांकाचा ग्रह म्हणलो शनीला तर निश्चितच त्याचा आकार पृथ्वीपेक्षा काय असला पाहिजे? मोठा असला पाहिजे. आता वस्तुमानाच्या संदर्भात जर पाहिलं आपण, आता वस्तुमान आणि वजन याच्यामध्ये फरक आहे ना, ते पुढच्या वर्गात होईल तुम्हाला की वजन जे आहे ना हे बदलू शकतं परंतु वस्तुमान कधीही बदलत नाही, हे पुढे होईल तुम्हाला. तर सध्या वस्तुमान जे आहे एखाद्या पदार्थामध्ये जो द्रव्य समुच्चय असतो त्याला काय म्हणतो आपण? वस्तुमान. आणि द्रव्य समुच्चय कधी बदलत असतो का? नाही. आणि त्यामुळं सहसा वस्तुमान हे कुठेही बदलत नाही, ते युनिव्हर्सल म्हणजे वैश्विक असतं. ठीक आहे. तर आपण बोलू लागलो होतो शनीच्या वस्तुमानाबद्दल. तर शनीचं जर वस्तुमानाची तुलना आपण पृथ्वीच्या वस्तुमानाशी जर केली तर शनी ग्रह जो आहे तो आपल्यापेक्षा 95 पट आहे. पण काय आहे? वस्तुमान. हे तर लक्षात. मात्र घनतेच्या संदर्भात जर पाहिलं तर घनता जी आहे शनी ग्रहाची खूप कमी आहे, बरोबर. आता वस्तुमान आणि घनता यांचं काय सहसंबंध आहे, तर ते आपण थोडं समजून घेऊ. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की वस्तुमान म्हणजे काय, की एखाद्या पदार्थामध्ये जो द्रव्य समुच्चय असतो त्या द्रव्य समुच्चयाला काय म्हणतो त्याचा आपण वस्तुमान. आणि हे द्रव्य समुच्चय किती कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त भरले असतं यावरून त्या पदार्थाची काय ठरते? घनता ठरते. लक्षात आलं? म्हणजे घनता जी आहे ही कशावर अवलंबून आहे की विशिष्ट एक एकक जागा घेतली आपण तर एकक जागेमध्ये जास्तीत जास्त किती घटक समाविष्ट होऊ शकतात त्यावरून त्या पदार्थाची काय ठरते? घनता. आणि घनता, वस्तुमान आणि आकारमान या तिन्हींचा फार जवळचा संबंध आहे पहा. कारण जर तुम्ही घनतेचं सूत्र जर पाहिलं, कशाचं सूत्र? घनता. घनता जर काढायची असेल आपल्याला तर जे वस्तुमान आहे ना त्या वस्तुमानाला आपल्याला कशाने भागावं लागतं? आकारमान. कशाला? आकारमानाने भागावं लागेल. म्हणजे लक्षात आलं, घनतेचं सूत्र काय आहे? घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. बरोबर आहे का? मग याचा अर्थ काय झाला की जरी आकार कोणाचा जास्त, म्हणजे ते नातं सांगितलं मी तुम्हाला, परंतु आपल्याला शनी ग्रहासंदर्भात काय लक्षात ठेवायचं की जरी त्याचं वस्तुमान पृथ्वीपेक्षा किती पट आहे? 95 पट असेल, मात्र तरी देखील घनतेच्या बाबतीत जी शनी ग्रह आहे त्याची घनता कशी आहे? कमी आहे. आणि समजा एक उदाहरण दिले तुम्हाला की एखाद्या समुद्रामध्ये जर आपण शनी ग्रह जर टाकला तर तो बुडेल का? नाही. तो चक्क काय व्हायला लागेल? तरंगायला लागेल. आता एखादी वस्तू पाण्यामध्ये केव्हा तरंगू शकते बरं? पाण्यापेक्षा त्याची घनता कमी असेल तर. मग याचा अर्थ काय झाला की शनी ग्रहाची घनता ही पाण्यापेक्षा सुद्धा कशी आहे? कमी आहे. कारण पाण्यापेक्षा जर घनता जास्त राहिली असती तर पाण्यामध्ये काय झालं असतं? तो बुडाला असता ना, बरोबर आहे का? तो तरंगतोय याचा अर्थ त्याची घनता पाण्यापेक्षाही कशी आहे? कमी आहे. म्हणजे घनता किती प्रमाणात कमी आहे याचा अंदाज तुम्हाला येईल या ठिकाणी. ओके, तर जशी पाण्याची घनता जर पाहिलं आपण तर 1000 किलोग्रॅम प्रति घनमीटर एवढी कोणाची घनता असते? पाण्याची घनता असते. आणि या पाण्याच्या घनतेपेक्षा देखील कमी घनता ही कोणत्या ग्रहाची आहे? शनी. सो शनी ग्रहाबद्दल आपण जी माहिती पाहिली त्याला आपण पुन्हा एकदा रिवाइज करू. यामध्ये आपण पाहिलं की तो 6व्या क्रमांकाचा ग्रह आहे. त्यानंतर सूर्यमालेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा ग्रह तो आहे गुरुनंतर. त्यानंतर त्याच्या भोवती कडी असणे हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
वस्तुमान हे पृथ्वीपेक्षा जरी 95 पट असेल, पण घनता इतकी कमी आहे की त्याला जर आपण समुद्रामध्ये बुडवलं तर तो समुद्राच्या पाण्यावर काय करेल? तरंगेल. अशी काही वैशिष्ट्य ही शनी ग्रहाची आहे. यानंतर आपण बोलूया सातव्या क्रमांकाचा ग्रह, ज्याचं नाव आहे युरेनस. आता युरेनस संदर्भात सांगायचं असेल तर हा ग्रह असा ग्रह आहे की जो आपण दुर्बिणीशिवाय पाहू शकत नाही. कारण आपण पाहिलं की काही ग्रह असे आहेत, शुक्र सारखे म्हणा, बुध सारखे म्हणा, की आपण सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळेस काय करू शकतो? पाहू शकतो, बरोबर? म्हणजे त्यांचं निरीक्षण करण्यासाठी दुर्बिणीची आवश्यकता आहे का? नाही. गुरुग्रहाला पण पाहण्यासाठी आवश्यकता नाही, कारण तो तर सर्वात मोठा ग्रह आहे. मात्र युरेनस जो ग्रह आहे त्याला जर आपल्याला पाहायचा असेल तर आपल्याला काय वापरावी लागेल? दुर्बीण वापरावीच लागेल. ओके. आता युरेनस ग्रहाचा जो आस आहे हा खूप कललेला आहे पहा, आणि तो कललेला असल्यामुळं तो ग्रह असा वाटतो जस काय घरंगळत चालला. आता मुळात आपली पृथ्वी सुद्धा जर पाहिलं ना तुम्ही, आपली पृथ्वी सुद्धा 23.5 अंश कललेली आहे. किती? 23.5 अंश कललेली आहे. म्हणून पहा, पृथ्वी जर 23.5 अंश कललेली नसती ना तर आपल्याकडे 12 तासाचाच दिवस आणि 12 तासाचीच काय राहिली असती? रात्र राहिली असती. आणि वर्षभर ऋतू कसे राहिले असते? सारखेच राहिले असते. परंतु तसं आहे का? नाही. तर आपली जी पृथ्वी आहे ही काय आहे? तिचा आस 23.5 अंश कललेला आहे आणि त्यामुळे आपल्याकडे दिनमान व रात्रमान याच्यामध्ये काय असतो? फरक असतो. उन्हाळ्यामध्ये जर पाहिलं तुम्ही, जेव्हा उत्तरायण असतं तर अशा वेळेस आपल्याकडे काय असतो? दिवस मोठा व रात्र काय असते? लहान. आता सध्या हिवाळा चालू आहे, बरोबर आहे का? तर हिवाळा चालू आहे म्हणजे दक्षिणायन सुरू आहे. तर अशा वेळेस आपण जर पाहिलं 23.5 अंश कललेली असल्यामुळं इथं जर पाहिलं आपण तर आपल्याकडे सांगितल्याप्रमाणे हिवाळ्यामध्ये दिवस लहान आहे आणि रात्र काय सध्या मोठी आहे. तर हे का व्हायलं? कारण पृथ्वीचा आस कललेला आहे. तर जसा पृथ्वीचा आस कललेला आहे तसंच युरेनस ग्रहाचा सुद्धा आस काय थोडासा कललेला आहे आणि पृथ्वीपेक्षाही खूप जास्त कललेला आहे. त्याच्यामुळे असं वाटतं जसं काय तो घरंगळत चालला. ठीक आहे. तर युरेनस ग्रहासंदर्भात जर आपण वैशिष्ट्य पाहिली तर काय आहे? एक तर सूर्यमालेमधला तो सातव्या क्रमांकाचा ग्रह आहे, दुर्बिणीशिवाय पाहू शकतो का? नाही. त्यानंतर युरेनस ग्रहाचा जो आस आहे हा खूप जास्त कललेला असल्यामुळं तो घरंगळत जात आहे असं आपल्याला वाटतंय. आता आपण पाहू सर्वात शेवटचा ग्रह, तो कोणता आहे? नेपच्यून. आता सूर्यमालेमधला हा आठव्या क्रमांकाचा ग्रह आहे आणि नेपच्यूनचं वैशिष्ट्य आहे की तिथे एक ऋतू किती वर्षाचा असतो? 41 वर्षाचा, है ना? कारण तो सूर्यमालेमधला सर्वात शेवटचा ग्रह असल्यामुळं तिथं फक्त एक ऋतू जर पाहिला आपण, तो जवळपास 41 वर्षाचा असतो. आणि या ग्रहाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या ग्रहावर जे वारे आहेत ना, हे अतिशय वेगवान वारे आहेत. ओके, सो नेपच्यून ग्रहाची आपण तीन वैशिष्ट्ये पाहिली. सूर्यमालेतला तो सर्वात शेवटचा ग्रह आहे नेपच्यून, बरोबर, आठव्या क्रमांकाचा. तिथला एक ऋतू किती वर्षाचा आहे? 41 वर्षाचा. आणि अतिशय वेगवान वारे या ग्रहावर वाहत असतात, हे या ग्रहाचं एक आणखीन एक वैशिष्ट्य. तशा पद्धतीने आपले किती ग्रह संपले? 8 ग्रह. ओके.